नमस्कार, मी advocate Asim Sarode, Asim Sarode Lawgical या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ठरवलेलं आहे की या चॅनलच्या माध्यमातून आपण संविधान, संविधानिक तरतुदी, विविध संविधानिक यंत्रणा, लोकशाही, कायदा आणि एकूणच या यंत्रणांच्या मध्ये लोकांचा असलेला सहभाग, लोकसहभागातून निर्णय घेण्याची प्रक्रिया या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्या अनुषंगाने महापालिका निवडणुकांचा विचार आपल्याला करावाच लागेल आणि म्हणून महापालिका निवडणूक होत असताना स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, कोणते प्रश्न महत्त्वाचे आहे, त्या प्रश्नांवर बोललं जातं आहे का, याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था या शब्दामध्ये तीन शब्द आहेत. एक शब्द आहे तो स्थानिक, म्हणजे लोकांच्या पातळीवर निवडणुका झाल्या पाहिजे, स्थानिक पातळीवर झाल्या पाहिजे, स्थानिक नेत्यांनी, स्थानिक कार्यकर्त्यांनी, स्थानिक लोकांनी निर्णय घेऊन या निवडणुका, असं चित्र दिसलं पाहिजे. परंतु तसं चित्र आता नष्ट झालेलं आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही स्थानिक राहिलं नाही. अक्षरशः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एवढंच नाही तर देशाचे पंतप्रधानसुद्धा काही ना काही कारण काढून स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रभावित करण्याचा, त्याच्यामध्ये सहभाग घेण्याचा, भाषणबाजी करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. भारतीय संविधानाला हे नक्कीच अपेक्षित नव्हतं, हे आपण सर्वप्रथम समजून घेतलं पाहिजे. स्वराज्य हा दुसरा शब्द आहे, अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे की स्वतःचं लोकांचं राज्य स्थानिक पातळीवर असलं पाहिजे, यासाठी स्वराज्य हा शब्द वापरलेला आहे. भारतीय संविधानामध्ये महापालिका, नगरपरिषदा या निवडणुकांसाठी स्वराज्य हा शब्द वापरलेला आहे, कारण की एक स्थानिक पातळीवर चालणारं लोकांचं सरकार म्हणून त्याच्याकडे बघितलं जाते. ते स्वराज्य मिळवायचं सोडून राज्य स्थापनेसाठी आणि राज्याच्या लालसेपोटी सगळे राजकीय पक्ष सगळ्याच महानगरपालिकांवर तुटून पडले आहेत असं आपल्याला दिसतंय. संस्था हा शब्द वापरत असताना सुद्धा एक वैचारिक भूमिका याच्यामध्ये आहे की एका इन्स्टिट्यूशनप्रमाणे लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन एक व्यापक राजकारणसुद्धा संविधानाला अपेक्षित असलेलं समजून घेतलं पाहिजे आणि ते सकारात्मक, रचनात्मक, लोकांच्या उपयोगाचं राजकारण करणारी संस्था म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था असं याचं स्वरूप भारतीय संविधानाला अपेक्षित आहे. परंतु महापालिका आपल्या ताब्यात आल्या पाहिजे यासाठी जी किळसवाणी स्पर्धा सुरू झालेली आहे त्याचा पहिला अंक आपण बघितला की आपले जास्तीत जास्त उमेदवार बिनविरोध निवडून आले पाहिजे यासाठी मोठी ताकद वापरण्यात आली, धनशक्ती वापरण्यात आली, गुंडशक्ती वापरण्यात आली आणि महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग पद्धतीने आपण पाहिलं की तब्बल 60 ते 63 काहीतरी उमेदवार हे बिनविरोध आलेले आहेत. ज्या ज्या पक्षाचे बिनविरोध उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांनी एक प्रकारे लोकशाहीचे लक्तरं आपल्यासमोर टांगलेले आहेत.
राज्य निवडणूक आयोगाने याबद्दलची तपासणी करण्यासाठी चौकशी आयोग नेमलेला आहे. काय चौकशी बाहेर येईल ते आपल्याला कळेलच. परंतु ही जी स्पर्धा आहे ती सत्ताकांक्षी स्पर्धा आहे. लोककल्याणासाठी निवडणुकांचं आयोजन झालं पाहिजे. लोककल्याणासाठी निवडणुकांच्या माध्यमातून काम करणाऱ्यांची फळी तयार झाली पाहिजे. हा जो विषय आहे, विचार आहे, तो मागे पडलेला आणि स्वतःचं कल्याण करणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपण हे सुद्धा पाहिलं की दुपारी एका पक्षात असलेला रात्री दुसऱ्या पक्षात, सकाळी तिसऱ्याच पक्षात, हे पक्षांतर आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलेलं आहे. निष्ठा हा विषय कोणीच काढू नये अशा पद्धतीने निष्ठा या शब्दाची बदनामी या निवडणुकीच्या माध्यमातून झालेली असं आपल्याला दिसते. मग आता काही जण येतील लाडकी बहीणबद्दल बोलतील, काही जण येतील या योजना राबवल्या, आम्ही रस्ते केले, आम्ही मोठे मोठे भुयारं खोदले, आम्ही मोठे मोठे रस्ते समुद्रावरून नेले, आम्ही तुमचा 15 मिनिटांचा वेळ वाचवला, आम्ही अशा लोकल ट्रेन सुरू केल्या असं सांगतील. पण तेवढंच नाही, तेवढंच विचार करणं आवश्यक नाही. मग आवश्यकतेचे विषय आपल्यासमोर येऊ दिले जातात का, की आपल्या डोक्याला सेट करून आपण काय विचार करायचा याच्याबद्दलच राजकीय नेते प्रयत्न करतायत? हे षडयंत्र आपण ओळखलं पाहिजे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्या नागरिकांची जबाबदारी आहे की शहरांच्या बिघडलेल्या आयुष्याबद्दल, शहरांच्या बिघडलेल्या आरोग्याबद्दल आपण बोललं पाहिजे. नागरी प्रश्नाबद्दलची अनभिज्ञता ठेवून आपण मतदानाला जाणार असू तर ते योग्य ठरणार नाही. आणि म्हणून मग smart cities versus liveable cities असा एक संघर्ष सुरू झालेला आपल्याला दिसतो. थेट सांगतात लोक, फुटपाथ कशाला पाहिजे चालायसाठी, सायकलिंगसाठी कशाला वेगळे फुटपाथ पाहिजे, चैनी सुचतात का तुम्हाला, असं राजकीय नेते बोलतात सामान्य माणसांशी किंवा अनेक जण जे समाजाच्या प्रश्नावर काम करतात त्या संघटनांशी. तेव्हा आपल्याला वाईट वाटते की रस्ते बांधत असताना तुम्ही सर्वसमावेशक विचार का केला नाही? जवळपास 83 ते 84 काहीतरी एक वेगवेगळ्या संघटना, संस्था असतात, इन्स्टिट्यूशन्स असतात, ज्यांच्या माध्यमातून रस्त्यांच्या खाली वायरिंग वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, पाईपलाईन असतात, केबल नेटवर्क असते. या सगळ्यांचा विचार न करता, सामायिक विचार न करता एखाद्याला वाटते की रस्ते खोदायचे तो रस्ते खोदायला लागतो, एखाद्याला वाटते ब्रिज करायचा आहे तो ब्रिज करण्याची सुरुवात करतो. सगळ्यांची कॉमन मीटिंग घेऊन ब्रिज केले पाहिजे, रस्ते बांधले पाहिजे. लोकांना जो त्रास होतो, त्यांच्या सहनशीलतेचा कडेलोट होतो, तो कमी झाला पाहिजे. याच्याबद्दल कोणतंही नियोजन करताना आपल्याला अनेक नेते दिसत नाही. अनेक नेते असं मी म्हणतो कारण की अनेक जण तसेच अनभिज्ञ त्याच्याबद्दलचे आहेत. केवळ निवडणुका पैशांसाठी लढायच्या अशा स्वरूपात त्यांचा विचार असतो. परंतु काही नेते चांगले आहेत, काही राजकीय पक्षांचे नेते चांगले आहेत, काही राजकीय पक्षसुद्धा चांगले आहेत. त्यामुळे त्या सगळ्या चांगुलपणाला आपण बाहेर कसं आणायचं यासाठी आपण आपलं स्वतःचं मतदार म्हणून, नागरिक म्हणून, महापालिका क्षेत्रात राहणारा व्यक्ती म्हणून ट्रेनिंग केलं पाहिजे, त्याची गरज आहे.
हवेचा दर्जा खराब होत चाललेला आहे. बऱ्याच जणांना ॲम्बियंट एअर क्वालिटी AAQ हे म्हणतासुद्धा येत नव्हतं, ते त्याला काही म्हणायचे. आत्ता त्यांना माहीत झालं की AAQ हा शब्द आहे, ॲम्बियंट एअर क्वालिटी असं त्यांना लिहायला सांगितलं, त्यांना लिहितासुद्धा येणार नाही. असे लोक आपण मोठ्या मोठ्या पदावर आत्ताही बसून ठेवलेले आहे. त्यामुळे ॲम्बियंट एअर क्वालिटी, हवेचा दर्जा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण दररोज श्वास घेतो, आपल्या श्वासनलिकांमधून आपल्या शरीरात जाणारी धूळ जी आहे, विषारी वायू जे अनेक आहेत, त्याबद्दल आपण प्रश्न विचारले पाहिजे की तुम्ही या संदर्भात काय करणार आहे. त्यानंतर धूळग्रस्तता जी सगळीकडे वाढलेली आहे, अकोला, अमरावती, नागपूरमधला मोठा भाग, पुण्यातला मोठा भाग, त्यानंतर नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिकमधला मोठा भाग, मुंबईतला काही भाग, अनेक भाग हे बकाल अवस्थेत आहेत. रस्त्यावर जणू पसारा पडलेला आहे. अशा पद्धतीने धुळीचं साम्राज्य आपल्याला दिसते. ही धूळग्रस्तता ही अव्यवस्थापनाचं प्रतीक आहे. या धुळीतून जे रोग होत आहेत, सामाजिक स्वास्थ्याचे प्रश्न तयार होतात, त्याच्याबद्दल कोणी गंभीरतेने विचार करत नाही. आपण मतदार म्हणून केला पाहिजे आणि प्रश्न विचारला पाहिजे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जबाबदारी आहे की त्यांनी धूळ मोजली पाहिजे, हवेचा दर्जा मोजला पाहिजे, त्याच्याबद्दलचे मोजमापं जाहीर केले पाहिजे. पण अनेक शहरांचे मोजमापच धुळीचे होत नाही. तुम्ही जर इंटरनेटवर गेला तर तुम्हाला दिसेल की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कामच करत नाही, कारण आपण प्रश्न विचारत नाही. प्रश्न विचारले पाहिजे. आणि म्हणून रस्त्यांचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे शालेय शिक्षणाचा प्रश्न असेल की रस्ते करत असताना लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने रात्रीच्या वेळेस तुम्ही रस्ते का करत नाही, रात्रीतून तुम्ही कामं का करत नाही? सगळे ट्रॅफिक अडवून ठेवतात, सगळीकडे गर्दी करतात आणि रस्त्यांचं काम सुरू करतात. रस्त्यांचं जे पॅचवर्क सुरू आहे अनेक ठिकाणी दाखवण्यासाठी, ते पॅचवर्क अत्यंत अशास्त्रीय पद्धतीचं आहे. इंडियन रोड काँग्रेस म्हणून एक संस्था आहे, त्याचा काँग्रेसशी काही संबंध नाही, त्याच्यामध्ये काँग्रेस हा शब्द असला तरी इंडियन रोड काँग्रेसनी काही स्टँडर्ड्स, मापक रस्त्याबद्दलचे तयार केले. आपण पाहतो शहरांमध्ये अनेक ठिकाणी अत्यंत वाईट प्रकारचे स्पीड ब्रेकर लावलेले आहेत, अवैज्ञानिक आहेत, माणसाची कंबर मोडेल अशा प्रकारे गाड्या त्याच्यावरून उडतात. त्याच्याबद्दल आपण प्रश्न विचारत नाही. त्याचेसुद्धा मोजमापं इंडियन रोड काँग्रेसनी मोजमापं म्हणून जाहीर केलेले आहेत की शास्त्रीय पद्धतीने स्पीड ब्रेकर कसे असले पाहिजे, रमलर्स कसे असले पाहिजे. हे कोणीच कसं काय पाहत नाही, कारण आपण प्रश्न विचारत नाही. मी वारंवार आपल्याला आठवण करून देतो, आपण प्रश्न विचारत नाही याची. आपण प्रश्न विचारले पाहिजे. आपला श्वास जसा घुटमळतो तसंच आपण पाहतो की गटार व्यवस्थापनाचे प्रश्न आहे, कचरा व्यवस्थापनाचे प्रश्न आहेत. आता चाकण इथलं ते म्हणतात की चाकण हा एरिया नवीन महापालिका द्या.
आणखी नवीन महापालिका सेटअप करा, पण चाकण या नगर परिषदेचा अजूनही कचरा व्यवस्थापन प्रकल्प नाही. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल ऐकून, इतका मोठा इंडस्ट्रियल एरिया आहे, पण कचरा व्यवस्थापनासाठी सरकार जागाच देत नाही आणि मग कुठेही कचरा टाकून ठेवलेला आहे. कोणाला मत देणार आपण? विचार केला पाहिजे. कचरा व्यवस्थापन हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शालेय शिक्षण हा महत्त्वाचा प्रश्न आहे की नगर परिषदेच्या शाळाची जशी अवस्था झाली तशी महापालिकांच्या शाळांची सुद्धा वाईट अवस्था आहे. त्यानंतर आरोग्यसेवा पूर्णपणे डबघाईस आलेली आपल्याला दिसते. खाजगीकरण जे झालेलं आहे वैद्यकीय सेवा व्यवस्थेचं, त्याच्यामध्ये खाजगी दवाखाने नष्ट करण्याची एक प्रक्रिया सुरू झालेली आहे. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न खूप मोठा आहे. 1.5 लाख कुत्रे या पुणे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये आहेत. मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये सुद्धा 1 लाख 1.25 लाख कुत्रे आहेत. कोल्हापूर महापालिकेमध्ये सुद्धा भटके कुत्रे आहेत. त्यांचं व्यवस्थापन कोण करणार? कुठे आहे त्यांना अन्न खाद्य देण्याची व्यवस्था? कोण देणार आहे त्यांना अन्न खायला? त्यांचं नसबंदी कोण करणार आहे? तुम्ही तर कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये भ्रष्टाचार केलेले अनेक जण बघू शकता. प्रशासनाच्या ताब्यामध्ये महानगरपालिका होत्या इतके वर्ष, त्यांनी सुद्धा भ्रष्टाचार केलेला आहे. उलट राज्य सरकार ज्यांच्या हातात आहे त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने भ्रष्टाचार केलेला आहे. प्रश्न विचारायचे नाही आपण, विचारले पाहिजे. त्यासाठी ही सजगता आपल्यामध्ये असली पाहिजे की आपले अधिकार काय आहेत मतदार म्हणून आणि नागरिक म्हणून. महापालिकेमध्ये शहरी गरीब वाढत आहेत. लोक बिचारे कामासाठी मुंबईत येतात, पुण्यात येतात, नाशिकमध्ये जातात, नवी मुंबईमध्ये जातात, राहायला जागा नाही. ज्यांना राहायला जागा नाही त्यांच्यासुद्धा निवासाची व्यवस्था महापालिका क्षेत्रामध्ये असली पाहिजे. ती संवेदनशीलता जी आहे ते प्रशासन लोककल्याणकारी असू शकते. ज्या शहरी गरिबांना खायला मिळत नाही त्यासाठी अन्नधान्य व्यवस्थापन कुठेतरी केलं पाहिजे, त्यांना अन्नधान्य वितरण व्यवस्था असली पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता मी पाहत होतो आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी जो वचननामा किंवा त्यांचा प्लॅन जाहीर केला त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की काहीतरी महासाहेब झुणका भाकरी योजना किंवा काहीतरी स्वस्तात गरिबांना अन्न देण्याची योजना. बारकाईने विचार केला पाहिजे आपण की अशा योजना आणणारे विविध पक्षातले राजकीय नेते जे आहेत त्यांच्या संदर्भात आपण नक्कीच संवेदनशीलपणे विचार केला पाहिजे. पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आ वासून उभे आहेत. टँकर मुक्ती होईल असं सांगतात, पण टँकरच्या दबावाखालीच आपण आहोत. पाणी उपलब्ध नसते महापालिका क्षेत्रामध्ये, पण टँकरसाठी एक फोन केला की एक टँकर हजर होतो. हे टँकर माफिया आले कुठून? त्यांना कुठून पाणी मिळते? त्यांच्या पाण्याचा दर्जा काय? त्यांच्या पाण्यामध्ये पॉल्युटेड, प्रदूषणयुक्त किंवा प्रदूषणकारी काय घटक आहे त्याची कोणीही काही चाचणी करत नाही. हा बकालपणा जो आहे शहरांना आलेला, त्या संदर्भात आपण नक्कीच विचार केला पाहिजे. सार्वजनिक स्वच्छतागृहांचा मोठा प्रश्न आहे. महिलांसाठी पुरेशा प्रमाणात सार्वजनिक स्वच्छतागृह महापालिकांमध्ये नाहीत आणि हे चालले स्मार्ट सिटी करायला.
कशाच्या स्मार्ट सिटी? पैसे खाण्याच्या योजना म्हणजे स्मार्ट सिटी नाहीच. आपल्याला लोकांसाठीच्या योजना असल्या पाहिजे आणि त्या स्वच्छतागृहांची अवस्थासुद्धा तिथे जाऊन आपण काहीतरी स्वच्छता स्वतःची करू अशी प्रेरणा मिळणारी असली पाहिजे. घाण वास नाक दाबून लोक त्या स्वच्छतागृहांमध्ये जातात, ही दुरावस्था करणाऱ्या लोकांना निवडून देऊ नका. अन्न भेसळ मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये सुरू आहे. अन्न विक्री कशाही पद्धतीने सुरू आहे, कोणाजवळ परवाने नाही. अन्न भेसळ संदर्भात जे डिपार्टमेंट आहे ते कार्यरतच आहे की नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. गुन्हेगारी वाढलेली आहे. इथे पुण्यामध्ये कोयता गँग आहेत, कोल्हापुरात काही गँग आहेत, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली इथे तर खूप मोठ्या प्रमाणात गँग आहेत. ह्या गँग जोपासल्या जातात ज्या राजकीय पक्षांतर्फे, त्यांना मत द्यायचं नाही हे आपल्याला ठरवावं लागेल. त्या कोणत्याही असो, कोणत्याही राजकीय पक्षांच्या संघटना असो, जे गुंड पाळत असतील त्यांना मत द्यायचं नाही. आता मी हे कोणत्याही राजकीय पक्ष इतक्या स्पष्टपणे का म्हणतो आहे, कारण की मी कोणत्याही राजकीय पक्षाची भूमिका इथे मांडत नाही आहे, मी कोणाचाही सदस्य नाही आहे. नागरिक म्हणून आपण विचार करणार का हा प्रश्न मी आपल्यासमोर उपस्थित करतो आहे. शहरातील बागा, त्यांना काही ठिकाणी बगीचे म्हणतात, काही ठिकाणी पार्क म्हणतात, काही ठिकाणी उद्याने म्हणतात. ते सगळे उद्यानं नष्ट करण्याचा उपक्रम सुरू झालेला आहे. आपल्याला निवृत्त ज्येष्ठ नागरिकांचा विचार करणारे लोक निवडून आले पाहिजे, त्यासाठी त्यांनी काम करणारे तसे लोक पाहिजे. जाती, धर्म, अभिनिवेश, पक्षीय प्रेम, कोण्या राजकीय नेत्यांवरचं प्रेम, आपण हेच करत राहणार का? हा प्रश्न आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने विचारला तर आपल्याला स्वराज्य मिळेल, नाहीतर आपण फक्त राजकीय पक्षांच्या झेंड्यांमध्ये गुरफटून राहू. आपण नागरिक म्हणून विचार करण्यासाठी सक्षम झालो पाहिजे. चांगली विवेक बुद्धी वापरणारे नागरिक असले पाहिजे, तरच मग नागरिकशास्त्र अस्तित्वात येईल आणि तरच मग संविधान जिवंत होईल. केंद्रात आम्ही, राज्यात पण आम्ही, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, महापालिकांमध्ये सुद्धा आम्हीच असलो पाहिजे असं सांगणारे काँग्रेसचे नेते जसे तेव्हा चुकीचे होते, तसे आता भारतीय जनता पक्षाचे सुद्धा चुकीचे आहेत. आवश्यक मुळीच नाही आहे की केंद्रात कोणीतरी एखादी सत्ता असेल, राज्यात कोणती तरी सत्ता असेल, याचा अर्थ त्यांचीच सत्ता ही महापालिकांमध्ये असली पाहिजे अशी मुळीच आवश्यकता नाही. काम करणाऱ्या लोकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, कारण की आपण इथे जगणार आहोत, इथे आपण वावरणार आहोत. सत्तेचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे हा विचार याच्यातला एक महत्त्वाचा आहे. शहरांवर केवळ घरे असलेल्यांची नाही तर जे बेघर आहेत त्यांचेसुद्धा अधिकार आहे. श्रीमंतांप्रमाणे गरिबांची सुद्धा राहण्याची व्यवस्था करणाऱ्या महापालिका आपल्याला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांवर आपण बोललं पाहिजे, या सगळ्या प्रश्नांचा विचार आपण केला पाहिजे, तर आपण स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणू. After all it's logical.